एकरी पन्नास हजार रुपयांची मदत देण्याची मागणी संदीप शेळके यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे रब्बी हंगामातील गहू हरभरा मका ज्वारी यांसह फळबागेचे आतोनात नुकसान झाले आहे यामुळे शेतकरी मोठा आर्थिक संकटात सापडला असून शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला आहे त्यामुळे या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना सरसकट एकरी पन्नास हजार रुपयाची मदत द्यावी अशी मागणी वन बुलढाणा मिशनचे संदीप शेळके यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत कृषी मंत्र्यांकडे केली जिल्हाभरामध्ये जवळपास सर्वच तालुक्यांमध्ये अतिवृष्टी आणि दारांमुळे पिकांचं घरांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे तूर गहू मका कांदा संत्रा केळी फळबाग आणि सर्वच पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे पाच पाच एकराच्या बागा झोपलेल्या आहेत गा बऱ्याच उसरा आणि सुनगाव जळगावमध्ये अनेक गावांमध्ये घराची टिणं उडून गेले आणि घरामध्ये जे सोयाबीन कापूस जो इतर शेतमाल साठून ठेवलेला होता तोही विजलेला त्याचंही नुकसान झालं अनेक ठिकाणी इलेक्ट्रिक पोल पडले पक्षी या ठिकाणी मृत्युमुखी पडले म्हणजे आतोनात असं नुकसान शेतकऱ्यांचं कालच्या या वादळी पावसामुळे आणि गारांमुळे झालेलं आहे तर सरकारनं सरसकट एकरी पन्नास हजार रुपयांची तात्काळ मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली पाहिजे अशी मी मागणी केली आणि पीक विमा जो काढलेला आहे तर सरकारने कागदपत्र शेतकऱ्यांना न जमा जमा करायला न सांगता स्वतः त्यांचे ते कागदपत्र जमा करून स्वतः ते दावे दाखल करून घेतले पाहिजे आणि पीक विम्याचीसुद्धा या पन्नास हजार रुपयांसोबत पीक विम्याची सुद्धा भरपाई सरकारनं तात्काळ दिली पाहिजे अशी मागणी